नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप 10 घडामोडींवर. मध्य प्रदेश सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. महिलांना या योजनेसाठी 15 जुलैपर्यंत नोंदणी करता येणार आहे. पूर्वतयारी म्हणून कागदपत्रे जमा करण्यासाठी महिलांनी गोंदिया जिल्ह्यातील सेतू केंद्र, तलाठी कार्यालय व तहसील कार्यालयात तुफान गर्दी केली आहे. तर कागदपत्रांना वेळ लागत असल्याने नोंदणीची मुदत वाढवण्यात यावी अशी मागणी महिलांकडून करण्यात येते. विधान परिषदेचे भाजपा आमदार प्रसाद लाड यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यावर कारवाई करण्यात आली. दानवे यांचं सदस्यत्व 5 दिवसांसाठी रद्द करण्यात आलं. या कारवाईमुळे सभागृहात विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. विरोधकांनी कामकाजावर बहिष्कार देखील घातला. विधिमंडळाचे सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. मागच्या आठवड्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. आज या योजनेचा फॉर्म मिळवण्याकरिता राज्यातील विविध केंद्रांवर मोठी गर्दी झाली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी घोषणा केली आहे. योजनेसाठी GR काढण्यात आला असून योजनेतील पात्र महिलांना महिन्याला 1,500 रुपये आणि वर्षाला 18,000 रुपये सरकार देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भुशी डॅम परिसरातील धबधब्यावर एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेल्याच्या घटनेनंतर प्रशासनाला जाग आली असून या घटनेनंतर प्रशासन ॲक्शन मोडवर आले. लोणावळ्यातील भुशी डॅम जवळील अनधिकृत डबऱ्यांवर प्रशासनाने कारवाई करत बुलडोजर फिरवला आहे. भुशी डॅम दुर्घटनेनंतर लोणावळा नगर परिषद आणि पुणे रेल मंडळ प्रशासनाने ही कारवाई केली आहे. गेल्या काही दिवसांपासून पुणे आणि परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणात पाणीसाठा वाढलाय. खडकवासला धरणात 4.5 TMC इतका पाणीसाठा झालाय. या धरणातून पुणे शहर आणि ग्रामीण भागाला पाणीपुरवठा करण्यात येतो. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणात प्रकल्प 4.5 TMC पाणीसाठा वाढलाय. त्यामुळे गेल्या 6 दिवसांपासून 0.75 TMC पाणी वाढले आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने पाण्याच्या साठ्यात वाढ होत आहे. लोकसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभागृहात बोलण्यासाठी उभे राहिले. मात्र यावेळी विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला. राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावरील चर्चेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर देण्यास सुरुवात करताच लोकसभेत विरोधी पक्ष नेत्यांच्या खासदारांनी गदारोळ सुरू केला. त्यानंतर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी विरोधी सभासदांना समज दिला. पावसाळ्यात पर्यटकांना लोणावळा, खंडाळा, माथेरान अशी स्थळे आकर्षित करत असतात. त्यामुळे अशा स्थळांना भेट देणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. महत्त्वाचं म्हणजे गेल्या 2 दिवसांपूर्वीच लोणावळ्यातील भुशी डॅम धबधब्यात एक कुटुंब वाहून गेल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या घटनेनंतर थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले. या आदेशानंतर लोणावळ्यात सायंकाळी 6 नंतर फिरण्यास बंदी घालण्यात आली आहे.
सध्याच्या घडीला सोने चांदीच्या किमतीत दररोज चढउतार पाहायला मिळतोय. त्यामुळे सोने चांदी खरेदी कधी करावे असा प्रश्न ग्राहकांपुढे निर्माण झालाय. आज तर सोन्याचेच नव्हे तर चांदीचे भाव देखील वाढले आहेत. निवडणुकीचा काळ संपल्यानंतर सोन्याच्या किमती घसरतील अशी शक्यता वर्तवली जात होती, परंतु किमती घसरण्याऐवजी वाढत चालल्या आहेत. 2 जुलै रोजी 22 कॅरेट 10 ग्राम सोन्याची किंमत 66,350 रुपयांवर गेली, तर यासह 24 कॅरेट 10 ग्राम सोने 72,380 रुपयांवर येऊन पोहोचले आहे. सध्या पुरुषांसोबतच महिला क्रिकेट संघाचीही भारतीय क्रिकेटमध्ये अप्रतिम कामगिरी पाहायला मिळत आहे. एकीकडे पुरुष संघाने T20 विश्वचषक 2024चे विजेतेपद पटकावले असून तर दुसरीकडे महिला संघाने दक्षिण आफ्रिका महिला संघाविरोधात घरच्या मैदानावर एक सामन्याची कसोटी मालिका खेळली. सामनाही 10 विकेटने आपल्या नावावर केला. या विजयासोबत भारताची कर्णधार हरमनप्रीत कौर हिने महिला टेस्ट क्रिकेटमध्ये एक मोठा विक्रम केला. या विजयासह कर्णधार म्हणून हरमनप्रीत कौरने असा विक्रम केला आहे की जो महिला क्रिकेटमध्ये यापूर्वी कधीही केला नव्हता. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध चेन्नई कसोटी जिंकून हरमनप्रीत कौर महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील पहिली कर्णधार बनली आहे, जिच्या नेतृत्वाखाली संघाने सलग 3 सामने जिंकले आहेत. भारतीय क्रिकेट संघाने T20 world कपचे 2024चे विजेतेपद पटकावले आहे. रोहितच्या नेतृत्वाखाली भारताने इतिहास रचलाय. BCCIने रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली T20 world cup विजेत्या संघासाठी 125 कोटी रुपयांचे बक्षीस रक्कम जाहीर केली. आता ही रक्कम प्रत्येकाच्या वाट्याला किती येणार या संदर्भात माहिती समोर आली आहे. शहा यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. शहा म्हणाले की बक्षिसाची रक्कम खेळाडू आणि निवडकर्त्यांसह भारतीय संघातील प्रत्येकामध्ये सामायिक वाटली जाणार आहे. संघ राखीव खेळाडू, स्पोर्ट्स स्टाफ आणि निवडकर्त्याचा समावेश केला तर ही संख्या 32 वर पोहोचते. अशा स्थितीत एका सदस्याला अंदाजे 4 कोटी रुपये मिळणार आहेत. तर या होत्या आजच्या बातम्या. पात्रा Mumbai Outlook.